नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी पीक पद्धत बघणार आहोत की जेणेकरून आपल्याला जास्त नफा मिळणार, मार्केटमध्ये कंटिन्यू मार्केट असणार पीक म्हणजे आपण कोथिंबीर. कोथिंबीर या पिकामध्ये आहोत सध्या. मी शेतकरी मित्रांनो, आपण सगळेजण बघत असाल की कोथिंबीर ही आपल्या सर्वसामान्याच्या घरामध्ये दररोज लागणारं पीक आहे आणि याला भरपूर असं मार्केट आहे. जर तुम्ही कंटिन्यू जर याचा विचार केला, जर चढ उतार जर याचा पाहिला, कंटिन्यू याचा जर दहा रुपये पंधरा रुपये कधी कधी दीडशे दोनशे रुपयापर्यंत कोथिंबीर गेलेली आहे. जसं मार्केटचा डिमांड आणि सप्लाय असेल आज त्यानुसार भरपूर असं या पिकाला मागणी आहे आणि आपल्या दररोज लागणार पीक असल्यामुळं या पिकाला कुठलंही मरण नाही आणि लवकर येणार पीक. आता आपल्याकडे अशा शेतकरी आहेत की त्यांनी भरपूर अशा कष्टाने आता साधारणतः तीन तिन्ही हंगामात कोथिंबीर पीक करतात. कसं पीक केलं पाहिजे, काय काय काळजी घेतली पाहिजे, एक युवा शेतकरी किंवा एका आपल्या आई म्हणून आमच्या आहेत की ताई आहेत की ते आपला अनुभव सांगणार की शेतीमध्ये कशी केली पाहिजे शेती किंवा कोथिंबीर कशी लावली पाहिजे, कशी काय काय केलं पाहिजे ते आपल्या सांगतात. नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत.
हा.
तर आपला एक अनुभव सांगा, कोथिंबीर कशी लावली पाहिजे, कशी कशी काय केली पाहिजे.
एकरी तीस किलो पेरतात.
एकरी तीस किलो बियाणं लागते तेव्हा.
हा, पंधरा दिवसाच्या आत फवारणी करतात.
पहिली फवारणी
हा, पुन्हा पंधरा दिवसाच्या आतच खुरपण पहिलं.
पंधरा दिवसाच्या आतमध्ये पहिलं खुरपण एक फवारणी, खुरपल्यानंतर फवारणी का आधी
हा हा. पुन्हा अं, खुरपल्यानंतर आणखीन फवारणी आठ दिवसात.
फवारणी खुरपल्या आठ दिवसांनी.
हम्म.
बरं, किती बियाणं लागलं? ट्रॅक्टरने पेरणी करता तुम्ही?
हा, ट्रॅक्टरनेच करतात.
पैसा ट्रॅक्टरने किती किती घेते खर्च वगैरे काय कोथिंबीर लावायला एकरी?
दोन हजार एकरी.
दोन हजार रुपये
दोन एक हजार,
हा.
एकरी.
दोन हजार एकरी. बरं, आता कुठलं वाण लावलं याच्यामध्ये?
तर हे का ही कास्ती नावाचं बी आहे.
कास्ती. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरचे अनेक वाण आहेत भरपूर मार्केटमध्ये. जर तुम्ही मार्केटमध्ये बघितलं, गावरान कोथिंबीरला जास्त मार्केट आहे. आता कास्ता हा वाण जर तुम्ही बघितलं तर गावरान टाईप आहे आणि चांगला वास येणार आहे, बरोबर आहे.
हा, चांगले.
त्याच्यामुळे सगळ्यांनी जर कास्ता ही वाण जरी लावलं मार्केटमध्ये लवकर जास्त विकणारं पीक आहे. आता मला सांगा, किती दिवसात कोथिंबीर येते आपल्या काढायला?
पस्तीस दिवसात.
पस्तीस दिवसामध्ये
हम्म.
पेरल्यापासून पस्तीस.
हा.
पेरल्यानंतर पस्तीस. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पस्तीस म्हणजे एक महिन्याच्या आतमध्ये कोथिंबीर लागवड आपण लावू शकतो, पेरू शकतो आणि एक महिन्याच्या नंतर याचं उत्पादन म्हणजे दीड दीड महिन्यामध्ये याचं निघते. आता किती खर्च येईल असतो अंदाज वाटतं याचा?
हा. ह्याचा खर्च येतो वीस हजार एकरी.
एक हजार वीस वीस हजार रुपये म्हणजे बियाणं ते सगळं धरून.
हा, सगळं धरून फवारणी, खुरपणी हे सगळं त्याच्यात.
आणि पाईप वगैरे.
बरं, आता पाण्याचं कसं नियोजन केलं पाहिजे, किती दिवसात पाणी?
पाण्याचं ह्याला दररोजचं पाणी सोडावं लागतं पंधरा मिनिटं एक वालला. हम्म, दररोज पंधरा मिनिटं.
दररोज पंधरा मिनिटं. आता हे पिंकलरने पाणी दिलेलं का असं रेनगनने चांगलं वाटतंय?
हेरण पाईपानच दिलेलं आहे.
शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं आहे कोथिंबीर पिकाला सगळ्यात मोठं नुकसान करणार पीक म्हणजे जर बघितलं तुम्ही पाण्याची पद्धत. आता जर पाणी जर व्यवस्थित असेल, आता सुरुवातीचा टप्पा यांनी सांगितलं तुम्हाला, सुरुवातीचा टप्पा लक्षात, कोथिंबीर पेरल्यानंतर पहिल्या पंधरा दिवसामध्ये मर हा प्रॉब्लेम जास्त येतो कोथिंबीर, बरोबर आहे काय?
हा हा, करपा पडतंय.
कारण की पाण्याचं जर तुमचं नियोजन चुकलं, जर जास्त पाणी जर झालं तर मर जास्त प्रमाणात येत असते कोथिंबीरला. त्यामुळे सगळ्यात लक्षात घ्या, आपण कमी पाणी देण्याचं प्रमाण. आता लक्षात घ्या, पाणी देण्यासाठी तुम्हाला योग्य पद्धत जर म्हणले रेनगन वापरू शकता, स्प्रिंकलर वापरू शकता.
जर ओलवा जर तुम्ही व्यवस्थित राहता, दुसरं लक्षात घ्या, आपण अं, पहिल्या पंधरा दिवसात त्या आईने सांगितले, जर तुम्ही पहिल्या महिन्याच्या आतमध्ये जर एखादी खुरपणी करायची, त्यानंतर त्याला फवारणी घ्यायची. आता याच्यावर नियंत्रण उपाय कसे करायचे लक्षात घ्या. तुम्हाला कोथिंबीरचं एकरी जर जास्त उत्पादन, किती उत्पादन निघतं एकरी, तुम्हाला किती कॅरेट निघतंय असं काय?
एकरी चारशे कॅरेट निघते ते.
एकरी चारशे. किती किलो मध्ये येते चारशे कॅरेट किती?
हा. अं, दहा दहा किलो एक कॅरेट.
एक कॅरेट दहा किलो एक, म्हणजे चार हजार.
हम्म. हा, चार हजार.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर असं एकरी उत्पादन निघणारं पीक आहे आणि क- दीड महिन्याचं पीक आहे. जास्त काही लय याला खर्च किंवा जास्त डोकं लावायची गरज नाही. एक फवारणी, एक खत आणि पाणी दोन वेळेस त्याच्यावर येणारं पीक आहे, बरोबर आहे?
हा.
अशा प्रकारे तुम्ही नियोजन करू शकता, नियोजन करू शकता. आता जसं लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मोठी आता पहिली फवारणी कुठली करायची याला? पहिली फवारणी तुम्हाला जी की मर असणार आहे याच्यावर नियंत्रण उपाय म्हणून तुम्हाला वेल एक्स्ट्रा हा प्रोडक्ट वापरायचा आहे, दोन एम एल एका एका लिटरला वापरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाढीसाठी आता एकोणीस एकोणीस खत आहे तुम्हाला वापरायचंय. आता खत कुठलं टाकलं त्याला आहे काय लक्षात आहे?
खात कोणतं कलर नाही.
बत्तीस झिरो झिरो आहे का?
बारा बत्तीस सोळा एक खत वापरलं होतं, एकच वेळेस एकच खताचा डोस लागतो याला. बारा बत्तीस सोळा खत वापरू शकता तुम्ही किंवा अं, दहा सव्वीस वीस वापरा, चोवीस चोवीस खत वापरा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं सगळ्यात भारी टॉनिक याला वापरणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सगळ्यात भारी टॉनिक जे की आपल्याला लवकर कोथिंबीर येईल आणि जास्त दिवस स्टोअर होईल. आता भरपूर शेतकरी जे कास्ता वापरणार आहेत, जे की लातूर साईडला भरपूर शेतकरी वापरतात, याच्यामध्ये सगळ्यात भारी टॉनिक जर तुम्हाला वापरायचं बॉन्ड म्हणून एक प्रोडक्ट आहे, विलोड विलोड केमिकल्स आहे, ब्रँड म्हणून आहे. हे जर तुम्ही टॉनिक आणि एखादी बुरशीनाशक आणि कीटकनाशक एवढं जरी वापरलं, विकरी फक्त वीस हजार रुपये खर्च आणि ह्याचा जर तुमची लग जर साधली तर तुम्ही दहा दहा लाख रुपयाचं उत्पादन झाले. आता मागच्या काही दिवसाखाली अडीच लाख रुपयाचं उत्पादन एका शेतकऱ्याला एका एकरमध्ये झाले. अशा प्रकारे तुम्ही कोथिंबीरचं नियोजन करू शकता. अजून जर तुम्हाला नवीन काही सल्ला पाहिजे असेल तर आता भैयासाहेब आपला नंबर दिले, तुम्हाला त्यांना फोन करा आणि त्यांच्याकडून सल्ला घ्या. भैयासाहेब तुमचा नंबर सांगा.
त्र्याण्णव छप्पन ऐंशी एकोणऐंशी अडुसष्ट.
या अनुभवी शेतकरी आहेत, ह्यांच्याकडून तुम्ही सल्ला घेऊ शकता. कोथिंबीर लागवड कशी केली पाहिजे, कसे वाण वापरले पाहिजे, किती पाणी वापरायचे. अशा प्रकारे एक नवीन तंत्रज्ञान आपण तुम्हाला सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनल मार्फत दिलेलं आहे. आपल्यासोबत आपल्या शेतकरी आहेत, त्यांनी आपला महत्वाचा वेळ आपल्या चॅनलला दिला, त्याबद्दल सगळ्यात धन्यवाद.
धन्यवाद.